पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बारच्या बाहेर जोरदार राडा झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. नवी मुंबईच्या शिरवणे येथील लैला बार बाहेरचा हा व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. काही जण एका व्यक्तीला मारहाण करत असल्याचं या व्हिडिओत दिसत आहे. या प्रकरणानंतर नवी मुंबईतील बारचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. शिरवणे गावातील लैला बार परिसरात शुक्रवारी मध्यरात्री मोठा गोंधळ उडाला. रात्री 1:30च्या सुमारास बारमधील काही कर्मचारी आणि ग्राहक यांच्यात वाद झाला. हा वाद इतका वाढला की दोन्ही गटात मारामारी झाली. रात्रीच्या अंधारात झालेल्या भांडणांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. अनेकांनी घराबाहेर पडणं टाळलं, तर काहींना पोलिसांना तातडीने याची माहिती दिली. शिरवणे परिसरात उशिरा रात्री अशा घटना वारंवार घडत असल्याची तक्रार नागरिकांनी केली. लैला बार परिसरात रात्रीच्या वेळी होणारे वाद, गोंधळ आणि संशयास्पद हालचालींमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीती आणि दहशतीचं वातावरण आहे. नागरिकांनी पोलिसांकडून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. नवी मुंबई आणि पनवेल परिसरात अनेक ठिकाणी बार आणि डान्स बार खुले आहेत. त्यातून अनेक वेळा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. नियम धाब्यावर मारून हे बार रात्री उशिरापर्यंत सुरू असतात. हे अनेक वेळा पोलीस कारवाई दरम्यान समोर आले आहे. मात्र तेवढ्यापुरतीच कारवाई केली जाते, मात्र पुढे काही होत नाही. हे बार असेच चालू असतात. त्यातून तिथे राहणाऱ्या स्थानिकांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागतो. पोलिसांकडे वारंवार तक्रारी केल्या जातात, मात्र कारवाईच्या नावाने छोट्या मोठ्या कारवाई केल्या जातात. त्याचा काही परिणाम या बार मालकांवर आणि तिथे येणाऱ्या ग्राहकांवर होताना दिसत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे बार कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी केली जात आहे.